या वाळू उपशानंतर नदीची जी पाण्याची धारण शक्ती शक्ती असते ती धारणशक्तीच राहणार नाही, अशा पद्धतीचा हा विचित्र ठेका आहे. दुसरी गोष्ट, या खोलीकरणामुळं नदीच्या बाजूच्या जे विहिरी आहेत, म्हणजे नदीच्या पाण्यामुळं न विहिरींचं जे पुनर्भरण व्हायचं पाण्याचं, त्याच्याऐवजी नदीच्या काठावरच्या ज्या विहिरी आहेत त्याच्याही बाजूच्या आणखीन दूरच्या विहिरी आहेत त्यांचं पाणी उलटं वाहायला लागेल नदीच्या बाजूला. म्हणजे शेतकऱ्याला उपसण्यासाठी पाणीच राहणार नाही, किंबहुना पाणी उप पाणी उपसण्यासाठी जी जी खोली त्याच्या खोलीपेक्षाही, म्हणजे विहिरींच्या आजची जी खोली आहे त्या खोलीपेक्षाही आणखीन खाली जावं लागेल, अशी विचित्र परिस्थिती निर्माण होणार आहे. दुसरी गोष्ट, आपल्यापैकी अनेक जणांनी आमच्या परिसरात आलेला असाल आपण, तर नदीच्या मध्ये जी विहिरींचे कडे, ही विहिरींचे कडे त्याच्या भोवतीची वाळू निघून गेल्यामुळं हे कडे ढासळण्याची शक्यता आहे. म्हणजे ज्यांनी कर्ज काढून सोनं नाणं का मोडून या विहिरी खांदल्या, विहिरींचे कडे रचले, त्यांचे कडे कुठल्याही क्षणी ढासळण्याची शक्यता तिथं तयार झालेली आहे. इतकंच नाही तर हे जे बंधारे आहेत, म्हणजे रामपूरचा एक बंधारा आहे, कोलारचा बंधारा आहे, आमचा सापरळचा वरचा दारचा ब बंधारा आहे, अशा पद्धतीचे हे जे आश्वीचा बंधारा आहे, हे जे बंधारे आहेत, या बंधाऱ्याच्या दोन्ही बाजूला जी वाळू उपसली जाईल त्यामुळे या बंधाऱ्यांना सुद्धा धोका तयार झालेला आहे. म्हणजे कदाचित मोठं पाणी जर आलं तर या बंधाऱ्यांच्या आसपासची वाळू गेल्यामुळं तिथे निश्चितपणे या बंधाऱ्यांच्या बांधकामांना सुद्धा धोका त्या ठिकाणी तयार झालेला आहे. ही इतकी विचित्र परिस्थिती असताना खरं म्हणजे मी तर सरळ आरोपसुद्धा केलेला आहे, कदाचित कोणाला त्याच्यात राजकारण वाटेल, पण खरं म्हणजे राजकारण वाटू नये म्हणून मी लोकसभा निवडणुकीपर्यंत थांबलो, कारण विखे फॅमिलीतलाच सदस्य त्या ठिकाणी उमेदवार असल्यामुळं हा प्रश्न जर आम्ही निवडणुकीच्या निवडणुकीच्या वेळेस काढला असता तर आम्ही राजकारण करतोय असा कदाचित कोणी आमच्यावर आरोप केला असता, म्हणून मी निवडणूक होऊ दिली आणि निवडणुकीनंतर हा मुद्दा काढतोय. तरीसुद्धा राजकारणावर बोलण्याची दुर्दैवी वेळ या ठिकाणी माझ्यावर आलेली आहे, आमच्यावर आलेली आहे. त्याचं कारण असं की एकतर साखर कारखानदारीत आम्हाला विखे कुटुंबाने पूर्णपणे बुडवलेलं आहे. मोजमाप असेल, म्हणजे ऊसाचं मोजमाप असेल, तोड उशिरा देण्याच्याबद्दल असेल, ऊस भावाच्याबद्दल असेल, अनेक दृष्टीने त्या ठिकाणी ऊस उत्पादकांना आम्हाला त्या विखे कुटुंबाने नागवलेलं आहे. दुसरा प्रश्न, त्यांच्याकडे पशुसंवर्धन खातं आल्यानंतर योगायोग किंवा कुयोग म्हणू आपण त्याला, हा ठरलेला नाही, तर नेहमीच हे पशुसंवर्धन मंत्री झाल्यानंतर दुधाच्या धंद्याचं निश्चितपणे काही ना काही नुकसान झाल्याशिवाय राहत नाही. आणि आज नेमकी तीच वेळ शेतकरी जो दूध उत्पादक शेतकरी तो पूर्णपणे उद्ध्वस्त झालेला आहे. आपण कोणाच्याही कडून माहिती घ्या की दूध धंद्यातला जो दूध दुधाचा दूध उत्पादक शेतकरी त्याचं पूर्ण नुकसान गेल्या सहा महिन्यापासून सुरू आहे. तुम्हाला अगदी माझं व्यक्तिगत जरी उदाहरण सांगितलं तर माझ्या मुलाने तीस गायांचा धंदा ऑन the spot त्या ठिकाणी बंद केलेला आहे दोन महिन्यापूर्वी. त्याचं कारण असं, खाद्य आणि हे सगळं जे पडताळा आहे तो पडताळा कुठल्याही परिस्थितीत बसायला तयार नाही. म्हणजे एका बाजूला ऊस धंदा गेला, दुसऱ्या बाजूला दूध धंदा गेला आणि आता यांना वरबडायला काही राहिलं नाही. तर आमच्या जी आमची जी जीवनदायिनी आमची जीवनदायिनी जी प्र प्रवरेची प्रवरा अमृतवाहिनी आहे, हिला आम्ही माता समजतो. आपण सर्वच जण नदीला माता समजतो.
हं, हं.
त्याचं कारण असं, नदीच्या स्वभावताने संस्कृती जोपासलेली असते आणि या संस्कृतीलाच आता ही जी कृषी संस्कृती आहे या कृषी संस्कृतीलाच यांनी हात घातला आहे.
झाली कंप्लीट झाली? बरं बरं चालेल.
वाळू उपसल्यानंतर, प्रचंड प्रमाणात वाळू उपसल्यानंतर जे या परिसराचं नुकसान होणार आहे ते नुकसान कधीही भरून न येणार अशा पद्धतीचं नुकसान झालेलं आहे.
बरं
त्याच्या विरोधात आम्ही या ठिकाणी लढा देत आहोत, देणार आहोत.
चालेल.
परवा चोवीस तारखेला आम्ही या ठिकाणी सहकाऱ्यांच्या सह कलेक्टर ऑफिसपुढे उपोषणाला बसणार आहे. आणखी एका मुद्द्याचा आपल्याला मुद्दा म्हणून या ठिकाणी मी सांगेन, आपल्याला थोडंसं दाखवायचं राहिलं, जिल्हाधिकाऱ्याच्या वतीनं हा जो निर्णय ठेके ठेका देण्याच्या संदर्भात झाला त्यातले जे मुद्दे आहेत ते मुद्दे इतके हास्यास्पद आहेत की पूर नियंत्रण करण्यासाठी हा वाळू उपसा करायचा आहे. अगदी स्पष्ट म्हणले की शासन निर्णय, हा जो शासन निर्णय त्याच्यातले दोन तीन मुद्दे आपल्याला या ठिकाणी मी बसलेले आहेत. त्यांनी पी व्ही सी पाईपच्या मदतीनं हे मोजमाप घेण्याचा प्रयत्न केला तर ते तीस फुटाच्याही पेक्षा जास्त अशा प्रकारचा हा उपसा झालेला आहे. आणि याचं मोजमाप असं कसं करणार, पाण्याच्या आडून मोजमाप होऊच शकत नाही. तुम्ही वाळू उपसली किती, नेली किती, विकली किती, हा सगळा व्यवहार पाण्याच्या आडून चाललेला असा हा व्यवहार आहे. या व्यवहारात आमच्या शेतीचं नुकसान असं आहे की एकतर यांनी धुळफेक अशी केलेली आहे की पूर नियंत्रणाच्या नावाखाली, हे पूर नियंत्रण आता खरं म्हणजे शंभर वर्ष तर नुसत्या याला भंडारदऱ्याला होऊन गेले किंवा नदीच्या काठी आम्ही राहतोय, माझं वय पंच्याहत्तर म्हणजे मलाही आठवतं तसं असं कुठलंही पूर नियंत्रण किंवा असा काही प्रश्न तयार झालेला नाही.
शेहेचाळीस साली असेल किंवा छप्पन साली असेल किंवा शहात्तर साली असेल, महापूर म्हणावा असे येऊन गेले नाही असं नाही. पाण्याने नदीकाठ सोडला हे बरोबर आहे, परंतु वाळू उपसा करून खोलीकरण करून या पुराचं नियंत्रण करण्याचा हा अजब किस्सा शासनाचा या ठिकाणी.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर.
आनंद घेऊ पुरेपूर. अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ.